नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय Pudhari News. वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवायची. Operation Sindoor नावातच सगळं काही आहे. पहलगाममधला भ्याड हल्ल्याचा भारतीय सैन्यदलाने निधड्या छातीनं घेतलेला हा बदला केवळ पाकव्याप्त काश्मीर नव्हे तर Pakistan च्या भूभागावर आश्रय घेणाऱ्या दहशतवाद्यांच्या घरात आपली क्षेपणास्त्र फुटली आणि या धडाक्याने Pakistan ची पळता भुई थोडी झाली आहे. भारताकडनं झालेल्या या हल्ल्याला Pakistan ने पुष्टी स्वतःहून दिलेली आहे. दुसरं करतील तरी काय म्हणा, दहशतवादाच्या आडनं भारतावर हल्ले करणाऱ्या आणि नंतर हात वर करणाऱ्या Pakistan ला आम्ही आमच्या भूमीवर राहून तुम्हाला धूळ चारू शकतो हे ऑपरेशन सिंदूरने सिद्ध करून दाखवलंय. हे काम सैन्य दलांनी एवढ्या शिताफीने पार पाडलं की पाकला तोंड दाखवायला जागा नाहीये. पण प्रश्न इथे थांबणार नाहीये. इथून पुढे काय? ज्या पद्धतीने दहशतवाद्यांचे तळ टिपून टिपून उद्ध्वस्त केले आहेत त्यानंतर दहशतवादाचं कंबरडं मोडलंय असं विधान करणं धाडसाचं होईल का? करता येईल का आपल्याला? कुत्र्याच्या शेपटासारखा Pakistan पुन्हा फिरून वार करेल का? पहलगामचा बदला आपण घेतला पण दहशतवादाला लगाम घालता येईल का? असे सगळे प्रश्न आता इथून पुढे आपल्याला लक्षात घ्यावे लागणार आहेत. त्याच विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत निवृत्त लष्करी अधिकारी मेजर जनरल अनिल बाम आणि त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत परराष्ट्र संबंधांचे अभ्यासक आणि विशेषतः भारत पाक संबंधांचे अभ्यासक अरविंद गोखले सर. मी सुरुवातीला जाईन जनरल बाम यांच्याकडे. बाम सर, आत्ता जो हल्ला ज्या पद्धतीने आपण केला, मोठे म्हणजे जैश, हिजबुल आणि लष्करचे आपण मोठे बेसिस त्यांचे उडवलेले आहेत. या क्षणाला आपण त्यांचं कंबरडं मोडलंय असं विधान करणं संयुक्तिक राहील का की धाडसाचं ठरेल?
जसं तुम्ही म्हणाला की तिन्ही जे मेन टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स आहेत, लष्कर ए तैयबा असो, जैश ए मोहम्मद असो किंवा हिजबुल मुजाहिदीन असो, ह्यांच्या बेसिसवरती आणि टोटल 9 बेसिसवरती आपण अटॅक केला आहे आणि अर्ली मॉर्निंग अटॅक होता, त्याच्यामुळे सगळे बेसावध होते.
हम्म हम्म हम्म
पण आत्ता ह्या क्षणी असं म्हणणं की आपण त्यांचं कंबरडं मोडलं आहे हे पूर्णपणे बरोबर नाही राहणार, कारण आता आपण सुरुवात केली आहे.
हम्म हम्म
जेव्हा एका टेररिस्ट ऑर्गनायझेशनला संपवायचं असतं, त्याचे overground workers, sleeper cells, underground workers आणि ॲक्टिव्ह मेंबर्स, जोपर्यंत या सगळ्यांना आपण संपवत नाही तोपर्यंत असं म्हणता येणार नाही की हे पर्टिक्युलर जमात आपण संपवली आहे.
वर्ल्ड बॉडीमध्ये एक खास एक्झाम्पल आहे, ते आहे श्रीलंकेचं, ज्यांनी LTTEला पूर्णपणे संपवलं होतं आणि जसंच JVP ह्या टेररिस्ट ऑर्गनायझेशनला पण त्यांनी संपवलं होतं.
हम्म हम्म हो,
असं पाहिलं जातं की वर्ल्डमध्ये किंवा जगभरामध्ये जेव्हा कुठलं टेररिस्ट ऑर्गनायझेशन संपवायचं असतं त्याला वेळ लागतो, पण भारताने सुरुवात केली आहे आणि एक दिवस आपण नक्कीच त्यांचं कंबरडं मोडू.
बरोबर. हम्म हम्म मी गोखले सरांकडे जाते. गोखले सर, आत्ता या क्षणाला आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताची ताकद आणि भारताचे एथिकल इंटेन्शन्स की आम्ही कुठेही सीमा ओलांडलेली नाहीये, आम्ही कुठेही सिव्हिलियन्सना धक्का पोहोचवलेला नाहीये, आम्ही कुठेही Pakistan च्या लष्करावर हल्ला केला नाहीये, हे दाखवणारा असा हा हल्ला आहे. भारताची ताकद वाढली असं म्हणायचं इंटरनॅशनल लॉबीमध्ये?
भारतानं आपली ताकद दाखवली आहे यात शंका नाहीये.
हम्म
आता थोड्या वेळापूर्वी परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री यांची जी पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक विधान अतिशय उत्तम केलं.
हम्म
ते म्हणाले, 15 दिवस आम्ही वाट बघितली, यांच्यामध्ये काही सुधारणा होईल, Pakistan पुढे येईल आणि Pakistan आपणहून आपल्या दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट करील अशी आम्हाला आशा होती.
हम्म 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 हा हम्म
परंतु आता हे सगळं जे वाक्य आहे त्या त्यांनी अध्यारूढ ठेवलं होतं, पण आम्ही 15 दिवस वाट बघितली, यांनी काहीही केलं नाही आणि त्यानंतर आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म
आणि म्हणजे आपण सुद्धा इतके दिवस वाट बघितली, प्रत्यक्षात Pakistan कडनं काहीतरी पाऊल उचललं जाईल आणि ते सांगतील की दहशतवाद्यांचे अड्डे आम्ही नस्तनाबूत करतो आहोत, आम्हाला थोडी मुदत द्या, असं म्हटलं असतं तरी सुद्धा चाललं असतं.
हो हम्म
परंतु तसं त्यांनी काही म्हटलेलं नाही.
हम्म हम्म
उलट मगरुरीमध्ये अत्यंत वाईट अवस्थेमध्ये ते बोलायला लागले आणि आपल्याशी मस्तवालपणानं बोलत असताना त्यांनी ही सगळी कारवाई केलेली आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्यावेळेला म्हणजे दहशतवादी हल्ले चालूच ठेवले, पहलगाममध्ये हल्ला केला, इतकंच नाही तर त्यांचे जे Pakistan चे लष्कर प्रमुख आहेत जनरल आसिम मुनीर यांनी जे विधान केलं द्विराष्ट्रवादासंबंधातलं, हिंदू आमच्यापेक्षा वेगळे आहेत आणि आम्ही वेगळे आहोत, आम्ही मुसलमान आहोत, अशासारखं काहीतरी भासवून त्यांनी भारताला तुच्छ लेखण्याचा, भारतीय समाजाला तुच्छ लेखण्याचा जो प्रयत्न केला त्याला आपण आज खऱ्या अर्थानं मुंहतोड जबाब दिलेला आहे असं म्हणावं लागेल.
हम्म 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 हो हम्म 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 बाम सर, या सगळ्यामध्ये एक संदेश जो आपण द्यायचा प्रयत्न इथे केलेला आहे की Pakistan ने जरी याला हिंदू मुस्लिम धर्मयुद्ध करायचा प्रयत्न केला तरी आम्ही मात्र आमचं युद्ध हे कुठल्याही धर्माच्या चौकटीत न बघता ते दहशतवाद या एकमेव मुद्द्यावरती घेऊन आहोत, हे पुन्हा एकदा भारताने सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आपली क्षमता आम्हाला तुम्हाला गुडघ्यावर आणण्यासाठी सीमा पण ओलांडायची गरज नाहीये, हे एक प्रकारे दाखवून असं झुरळ झटकल्यासारखं आपण Pakistan ला झटकलंय.
हो, आपण Pakistan ला खूप नेमक्या तऱ्हेने झटकलं आहे आणि जसं तुम्ही म्हणालात की हिंदू मुसलमान करण्याचा प्रयत्न केला गेला होता, तेव्हा असं म्हटलं गेलं होतं की उस समय पूछ के मारा था आणि आता अशी स्थिती झाली आहे की आपण म्हणतोय हमने घुस के मारा है.
हम्म हम्म
तेव्हा जेव्हा त्यांना असं वाटलं होतं की आपण विचारून आणि स्पेसिफिकली हिंदू लोकांवरती आपण त्यांना ठार मारू आणि दहशतवादी कृती करू, असं वाटलं होतं की हिंदुस्थानमध्ये हे पेटेल आणि हिंदू मुसलमानमध्ये दंगे होतील, हिंदू उठतील आणि आपल्या मुसलमान बांधवांना ह्याच्यावरती नुकसान पोचवतील.
हम्म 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 हम्म
असं काही झालं नाही. अनफॉर्च्युनेटली Pakistan चं हे मिसएडव्हेंचर खूपच त्यांच्या गळ्याशी आलं, कारण हिंदुस्थानमध्ये त्या पर्टिक्युलर फ्रायडे प्रेयर्स नंतर आपण पाहिलं की प्रत्येक मशिदीमधून लोकांनी बाहेर येऊन भारताच्या बाजूने नारे लावलेत, भारताच्या बाजूने बोलले आहेत.
हम्म हम्म हो हम्म
आणि एक चांगली गोष्ट झाली की जितके पॉलिटिकल पार्टीज आहेत त्या सगळ्यांनी एका एका वतीने बोलणं केलं आहे.
हम्म
आणि आता ह्याच्यामुळे Pakistan चं हे जे पर्टिक्युलर ॲक्शन होतं हे कम्प्लिटली विफल झालं आहे.
हम्म हम्म
आणि तुम्ही जसं म्हणालात की Pakistan ला आणखीन एक धडा शिकवला गेला आहे की आपण without crossing the LC physically by human intervention, by only applying आणि इलेक्ट्रॉनिक मेजर्स किंवा वेपन सिस्टमनी आपण त्यांना क्रॉस करू शकतो.
हम्म हम्म
आणि जितकं आपल्याला त्यांना नुकसान पोहोचवायचं आहे आणि जितकं डिस्ट्रक्शन करायचं आहे ते आपण करू शकतो.
हम्म हम्म हम्म
आपण ह्या पर्टिक्युलर इव्हेंट ऑप सिंदूरमध्ये पाहिलंय, पहाटे जे अटॅक झाले ते स्टँड ऑफ अटॅक्स होते, बियॉन्ड व्हिज्युअल रेंज होते.
हम्म हम्म हम्म
आणि मोठी गोष्ट म्हणजे शॅलो, मिड आणि डेप्थ लेवलला आपण हिट केलंय. 8 किलोमीटर, 6 ते 8 किलोमीटर सेजल कॅम्प होता from the IB or the LOC आणि बहावलपूर 100 किलोमीटर इन डेप्थ होता. आपली क्षमता आपण दाखवली आहे. 100 is also shallow भारतासाठी, पण Pakistan ची स्ट्रॅटेजिक डेप्थच नाही आहे. त्यांचा पूर्ण देश 300-400 किलोमीटरमध्ये संपून जातो.
हो
जर का आपण 100 मारू शकतो तर आपण 400 पण मारू शकतो.
हम्म
आणि हे Pakistan ला विधान पूर्णपणे कळलंय आणि त्याच्यामुळे त्याची त्राही त्राही तिथे होते आहे.
हम्म हम्म गोखले सर, याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की याच्यामध्ये जो सिम्बॉलिझम आपल्याला दिसतोय की खूप विचार करून गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत आणि एक वेगळा मेसेज सुद्धा द्यायचा जो प्रयत्न दिसतो, जसं Operation Sindoor हे नाव असेल किंवा हे सगळं ऑपरेशन झाल्यानंतर ब्रीफिंग करण्यासाठी आलेल्या महिला अधिकारी असतील किंवा त्यांची नावं, ह्या सगळ्यामध्ये एक वेगळा सिम्बॉलिझम क्रिएट करून तो सुद्धा एक कणखर मेसेज द्यायचा प्रयत्न झालेला आहे.
अगदी बरोबर आहे. आणि ज्या पद्धतीनं या दोघींनी प्रेस समोर येऊन ज्या पद्धतीनं आपण काय काय केलेलं आहे आणि दहशतवाद्यांचे अड्डे कुठे कुठे आहेत आणि कशा पद्धतीनं आम्ही मारा केला हे जे दाखवून दिलं त्याला तोड नाही असं म्हणावं लागेल.
हम्म हो हम्म हम्म
आणि आता या ठिकाणी म्हणजे त्या खरोखर धैर्यवान अशा महिला म्हणायला पाहिजेत की ज्यांनी या प्रेस समोर येऊन अशा पद्धतीनं ब्रीफिंग केलं की खरोखरच त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
हम्म हम्म नाही, आणि म्हणजे त्यांची वाक्य सुद्धा मला वाटतं गोखले सर खूप लक्षात घेण्यासारखी आहे. मला वाटतं विंग कमांडर व्योमिका सिंग यांचं शेवटचं वाक्य आहे की तुम्ही आगळीक कराल तर, पुढे त्यांनी तर काय होईल हे सांगितलं नाहीये, पण मला वाटतं त्यांची बॉडी लँग्वेजच खूप काही सांगणारी होती.
हो, होय होय, अगदी अगदी बरोबर आहे.
बाम सर, ह्या सगळ्यामध्ये एक मुद्दा अजूनही शिल्लक राहतो, म्हणजे ह्या तीन मोठ्या दहशतवादी संघटना आहेत आणि आपण त्यांना टार्गेट आत्ता या ठिकाणी केलेलो आहे. आत्ता या घडीला Pakistan कडनं रिटॅलिएशनची शक्यता किती आहे किंवा या दहशतवाद्यांच्या इन्फ्लुएन्स खाली पाकिस्तानी लष्कर किती प्रमाणात आपल्यावरती नजर उठवू शकतं?
Pakistan चे लष्करचा प्रॉब्लेम हा आहे की त्यांच्यामध्ये कुवत नाही आहे, त्यांच्यामध्ये ताकद नाही आहे, त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी नाही आहे आणि कॅपेबिलिटी पण नाही आहे.
हम्म हम्म हो.
पण अनफॉर्च्युनेटली जेव्हा नॅशनल फर्वर किंवा नॅशनल इथॉस किंवा नॅशनल अपरायझिंग होतं आणि जेव्हा तिथले लोकल लोक किंवा बाशिंदे म्हणतील की तुम्ही काहीच करू शकत नाही, Pakistan ची army is the strongest in that particular nation.
हम्म हम्म
तिथे आपण जसं नेहमी म्हणतो की India has an army, Pakistan मध्ये army has Pakistan.
हम्म हम्म
Complete control त्यांच्यावरती आहे. आणि आता अशी परिस्थिती झाली आहे की लोकांना त्यांचा गेम समजला आहे की कारण Pakistan च्या आर्मीचं अस्तित्व तोपर्यंतच आहे जोपर्यंत ते अँटी इंडिया रेटरिकचं रँट करतात आणि सारखं सांगतात की कशा प्रकारे भारत आपल्याला त्रास देत आहे आणि कसं J&K आपलं आहे.
हम्म हम्म हम्म
आपण पाहिलं होतं मोल्ला जनरल आसिफ मुनीरनी आपल्या तहरीकमध्ये म्हटलं होतं, जेव्हा त्यांनी इंटरनॅशनल बॉडीला ॲड्रेस केलं होतं की जे J&K आपलं जगलर वेन आहे.
हम्म
आता ती जगलर वेन कितपत त्यांच्या गळ्यामध्ये भोवती आवळते हे आपण आता पाहू.
हम्म
पण रिटॅलिएशन छोट्या प्रमाणामध्ये किंवा सांकेतिक असं होईल, कारण त्यांची शक्ती नाही आहे.
हम्म हम्म
भारताला जर का रिटॅलिएट केलं तर कम्प्लिटली फ्री हँड आहे, then it is no hold bar आणि भारताला पोझिशन ॲडव्हान्टेज आहे.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे Pakistan 10 वेळा विचार करेल बिफोर कॅरिंग आउट रिटॅलिएशन.
हम्म
आणि रिटॅलिएशन किंवा काउंटर ऑफेन्सिव्ह किंवा काउंटर अटॅक आपण जेव्हा म्हणतो, ते पण आता बोलतील आपल्याशी की with the time and place of our own choosing आम्ही हे कारवाई करू.
हम्म हम्म हम्म
पण त्याची शक्यता फार कमी आहे. जर का झाली, जसं व्योमी सिंग म्हणाली होती, अगर होता है तो, हे तो खूप मोठा इंडिकेटर आहे आणि खूप
बरोबर.
हम्म हो हो
मोठा क्वेश्चन मार्क आहे. ॲडव्हान्टेज इंडिया फॉर शुअर.
हो. गोखले सर, या सगळ्यामध्ये आता हे हल्ला झाल्यानंतर ज्या प्रकारे इंटरनॅशनल लॉबीने स्टँड घेतला होता आणि आता भारताने त्याचं प्रत्युत्तर दिल्यानंतर इंटरनॅशनल लॉबीचा जो स्टँड आहे, काही भारताच्या बाजूने काही Pakistan च्या बाजूने, या सगळ्याचे अर्थ कसे लावायचे?
एक तर या प्रश्नावरती चीनकडनं अजूनही मोठी काही प्रतिक्रिया आलेली नाहीये. तुर्कस्तानकडनं प्रतिक्रिया आली आहे, पण त्यांनी दोघांनाही सबुरीचा सल्ला दिलेला आहे. अमेरिका ही त्या मानानं स्वस्थ आहे, ती काही या संबंधात बोलत नाही आहे. इंग्लंडच्या परराष्ट्र मंत्र्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की दोन्ही देश आमचे मित्र आहेत, दोघांनी सबुरीनं घ्यावं. या पलीकडे मोठी काही प्रतिक्रिया आहे असं वाटत नाही. सौदी अरेबिया हा त्यांच्या बाजूचा असलेला देश आज गप्प आहे. संयुक्त अरब अमिरात हा देश सुद्धा आपल्या बाजूने उभा आहे. हे सगळं लक्षात घेता त्यांच्या बाजूने मग कोण आहे? तुर्कस्तान खेरीज पुढे आलेला देश अन्य कोणताही दिसत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये रशियाचं उदाहरण घ्या. रशिया आपल्या बाजूने पूर्णपणे उभा आहे, ठामपणाने उभा आहे. अमेरिकाही उभी आहे. अमेरिका ही सायलंट आहे त्या अर्थानं की ती सगळं बघतीये काय चाललंय काय नाही ते. दोघांनाही ते सबुरीचा सल्ला देतील, पण प्रत्यक्षात यामध्ये हस्तक्षेप करतील अशी सुतराम शक्यता नाही आहे. आणि संयुक्त राष्ट्रसंघामध्ये Pakistan तोंडघशी पडलेला आहे हेही लक्षात घेतलं तर महत्वाचं उदाहरण द्यायचं झालं तर असं सांगता येईल की Pakistan ची आर्मी जी आहे ती कायम आम्ही प्रोफेशनल आर्मी आहे, आम्ही व्यावसायिक आर्मी म्हणून खेळत असतो, युद्ध लढत असतो असं सांगते, परंतु दहशतवाद्यांच्या पायाशी जाणारी ही आर्मी आहे हे या खेपेला प्रामुख्यानं सिद्ध झालेलं आहे. जे पहलगाम मध्ये आपण पाहिलं तेच आता इतरत्र दिसतंय. आणि मौलाना मसूद अझहरची आई गेली आणि त्याच्या घरातले 14 जण मारले गेले, त्यावरती पहलगाम आपल्या तुमच्या जैश ए मोहम्मदच्या अड्ड्यावरती जे सगळे लोक गोळा झालेले होते त्याच्यामध्ये लष्करी अधिकारी होते असं आता आपण ऐकलं. तेव्हा लष्करी अधिकारी हे मौलाना मसूद अझहरचे म्हणजे गुंड आहेत किंवा काय असं वाटावं अशी परिस्थिती आता आपण पाहतो आहोत.
हो, बर. मेजर जनरल बाम, या सगळ्यामध्ये जिओपॉलिटिकल इम्पॉर्टन्स, ज्या ज्या ठिकाणी आपण हल्ला केलेला होता त्याचं भूराजकीय महत्त्व हे सुद्धा आपल्याला इग्नोर करून चालणार नाही. कशा प्रकारे त्याचं विश्लेषण करता येईल?
जे 9 टार्गेट्स आपण सिलेक्ट केले होते हे खूप डीपली प्लॅन करून, अनालिसिस करून सिलेक्ट केले होते. आपण जेव्हा प्रेस कॉन्फरन्स पाहिली, जेव्हा कर्नल कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंगनी ब्रीफिंग केलं, प्रिल्यूड टू the conference आपण पाहिलं होतं की वेगवेगळे व्हिज्युअल्स आपल्याला दाखवण्यात आले.
हम्म
प्रत्येक हल्ल्याच्या बाबत आपल्याला सांगितलं गेलं आणि मग ॲज अ समरी किती लोक आपण आपलं लॉस झाले, किती सिव्हिलियन्स मारले गेले आणि किती सैन्याचे लोक मारले गेले.
हम्म हम्म
आणि जेव्हा तुम्ही त्याचं डिस्क्रिप्शन पाहाल, नॉर्थ टू साऊथ जितके पण टार्गेट आपण चूज केले आहेत, आपण पाहाल की प्रत्येक टार्गेट जिओपॉलिटिकली इम्पॉर्टंट आहे, कारण त्या टार्गेटमधून केव्हा ना केव्हा भारताच्या विरुद्ध कारवाई झाली होती.
हम्म हम्म
आज हा संदेश होता की आता तुम्ही लक्ष्मण रेखा क्रॉस केली आहे, जसं इंग्लिशमध्ये म्हणतात, "You have crossed the red line." आणि त्याच्यामुळे आज आपण जे कारवाई केली आहे, आपण खूप हद्दीत मध्ये मध्ये जाऊन आपल्या संयम ठेवून ज्या टार्गेट्सला हिट केलं आहे, आपण मागच्या 2 का 3 दशकाचे जितके हल्ले झाले होते त्यांचा एक प्रकारे आपण बदला घेतला आहे.
हम्म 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 हम्म
आणि आपण जसं पहिले सुरुवातीला म्हणालात की ऑप सिंदूर हे नाव पण खूप मार्मिक आहे आणि कसं होईल आणि काय होईल.
हम्म
आणि दोन मुली, माझ्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा पाहिलं आहे की प्रेस कॉन्फरन्स ब्रीफिंगमध्ये दोन लेडी ऑफिसर्स येऊन ब्रीफ करतात विथ फुल कॉन्फिडन्स. हे दाखवतं की भारताची मातृशक्ती किती सुदृढ आहे आणि जेव्हा आपल्या बहिणींचा, आपल्या बायकांचा, आपल्या शहरीवासियांचा कपाळाचं कुंकू पुसलं जातं, तेव्हा हे सिंदूर ऑपरेशन कुठे ना कुठे तो काहीतरी दिलासा देऊन जातं असं मला वाटतं.
हम्म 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 म्हणजे तो डायलॉग आहे ना, एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो, तसं आता Pakistan ला कळलं असेल, एक चुटकी सिंदूर की ताकद तुम क्या जानो. हे मला वाटतं ह्या ऑपरेशन सिंदूरने दाखवून दिलं असेल. डॉक्टर विजय खरे, जे सामरिक शास्त्राचे अभ्यासक आहेत, आपल्यासोबत आलेले आहेत. डॉक्टर खरे, या सगळ्यामध्ये आता पुढची स्ट्रॅटेजी काय असू शकते भारताची? म्हणजे हा जो आता मुद्दा एस्कलेट झालेला आहे, जो वाद एस्कलेट झालेला आहे, परिस्थिती अशीच राहील की शांत होईल, शमेल? तुमचा अनुभव काय सांगतोय?
पहिल्यांदा आपली क्षमा मागतो. या ठिकाणी जे 9 हल्ले झालेले आहेत, मी नंतर त्या तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो. या 9 पैकी 5 जे आहे ते पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये झालेले आहेत आणि 4 जे आहेत ते डीप इनसाइड Pakistan मध्ये झाले.
हो.
त्याच्यामुळे 3 जे हल्ले आहेत त्याचं जर नीट बघितलं, पहिले जे मुरिदके जे शहर आहे त्याचा जो भाग आहे हा लष्कर ए तोयबाचा जो हफीज सईद आहे याचं ते हेडक्वार्टर आहे.
हम्म हम्म
आणि हा लष्कर ए तोयबाचा जो हफीज सईद याने 26/11चा मास्टर माइंड असलेला युएन डेझिग्नेटेड टेररिस्ट आणि त्याचं संपूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी कार्यरत आहे.
हम्म हम्म
आणि याच्या संदर्भामध्ये बऱ्याच दिवसापासून चर्चा होती की हफीज सईदला कसं टार्गेट करता येईल, तर त्या मुरिदकेचा हा एक बेस आपण डिस्ट्रॉय केलेला आहे. दुसरं जे आहे ते बहावलपूर जे आहे हा जैश ए मोहम्मदचा स्ट्रॉंग होल्ड असणार आहे.
हम्म
म्हणजे मसूर अहमद अझर जो आहे ज्याला भारत सरकारने 30 वर्षापूर्वी पकडलं, नंतर कंधारच्या अपहरणानंतर त्याला आपल्याला सोडावं लागलं कारण लोकांची ज्या पद्धतीची मागणी होती आणि
IC 814.
हम्म
त्याचा विचार करून त्या मसूद अझरचा जो बेस आहे त्याच्या जैश ए मोहम्मद चा तो त्या ठिकाणी डिस्ट्रॉय केलेला आहे.
हम्म
आणि सियालकोट आणि कोटली म्हणजे जिथे हिजबुल मुजाहिदीन हे ऍक्टिव्ह आहे त्याच्यामध्ये हे तीन महत्वाचे जे आउटफिट आहेत दहशतवादांचे, म्हणजे लष्कर ए तोयबा असेल, जैश ए मोहम्मद असेल आणि हिजबुल मुजाहिदीन, या तीन आउटफिटच्या याला आपण हल्ला केलेला आहे.
हम्म हिजबुल मुजाहिदीन.
आणि ते हल्ल्यानंतर आता जिओ पॉलिटिकली जे काही परिणाम होतील, मला असं वाटतं की हे जे हल्ले आहेत हे सुसाईड ड्रोन जे आहेत त्याला एक नवीन नाव आहे त्याच्या थ्रू झालेले आहेत, म्हणजे त्याला लाईटरी म्युनिशन असं जे टेक्नॉलॉजी आहे त्याच्याद्वारे केले. त्याचं असं आहे की या सुसाईड ड्रोनद्वारे त्याला त्या अपलोड करतो वेपन सर्वे आणि त्या ॲक्युरेट प्रिसिशन टेक त्याचं जे ॲक्युरेसी जी असते ती ॲक्युरेसीद्वारे त्या ठिकाणी हल्ले केले. आता बालाकोट आणि उरीच्या हल्ल्यांमध्ये आणि याच्यामध्ये जो सर्वात महत्वाचा जे डिफरन्स आहे त्याच्यामध्ये बालाकोटमध्ये आपण त्यांच्या भूमीत जाऊन हल्ले केले, इथे मात्र आपण या लाईटरीज म्युनिशनच्या टेक्नॉलॉजीद्वारे ते हल्ले करून त्या ठिकाणी 9 एरियामध्ये डिस्ट्रॉय केले. याचे जिओ पॉलिटिकल, जिओ इकॉनॉमिकल याचे वेगवेगळे डायमेन्शन आहेत. आता 2-3 गोष्टी सर्वात महत्वाच्या आहेत की त्यांचे जे फेक नॅरेटिव्ह त्यांनी तयार केलेले आहेत, तुम्ही नीट बघितलं असेल की फेक नॅरेटिव्ह मध्ये आपल्याकडे जे मिग मागे जे विमानांचे अपघात झालेले आहेत त्याचं पिक्चरायझेशन करून Pakistan ने असं सांगितलं की आम्ही भारत सरकार भारताचे हे विमानं पाडले. त्याला CGTN जी चायनाची जी ऑफिशियल TV channel आहे त्यांनी सुद्धा त्याला सपोर्ट केलेला आहे.
हो हो.
तर हे फेक नॅरेटिव्हद्वारे एक सायकोलॉजिकल टेन्शन या दोन्ही देशांच्या दरम्यान राहणार आहे आणि त्याला काउंटर करण्यासाठी भारत सरकारने अतिशय सक्त भूमिका घेतली आहे.
हम्म.
म्हणजे हल्ल्यानंतर आपले National Security ॲडवायझर डोभाल जे आहेत त्यांनी अमेरिकेच्या परराष्ट्र जे आहेत म्हणजे मार्क रुबिओ यांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर UAE, Saudi Arabia, Russia आणि UK यांच्याशी संपर्क साधलेला आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे 71च्या युद्धामध्ये ज्या पद्धतीने इंटरनॅशनल प्रेशर त्या त्या कालखंडामध्ये होतं त्या मानाने आताच सध्याचं आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय याच्यामध्ये या पटलावर आपल्याला याचं जे हे दिसतंय ते भारताला प्रो इंडियन अशा पद्धतीचं सर्व स्ट्रॅटेजिक पार्टनर असल्या कारणाने भारताने केलेली कारवाई ही आंतरराष्ट्रीय पातळीवर ही निश्चितच ऍक्ट ऑफ वॉर नसून वॉर अगेन्स्ट टेरर आहे हे याचं प्रूव्ह झालं.
हो. हम्म. हम्म. नाही, अगदी जसं खरे सर म्हणाले की हा एक खूप मोठा संदेश आहे की हे ॲक्ट ऑफ वॉर नसून this is war against terrorism आहे.
बऱ्याचशा बहुतांश राष्ट्रांना.
आणि हा एवढा मोठा संदेश दिल्यामुळेच मला वाटतं भारताच्या पाठीमागे इंटरनॅशनल लॉबीला उभं राहण्याशिवाय पर्यायही नसेल. भारताविरोधात त्यांना बोलता येणार नाहीये. म्हणजे भारताने जगाची बोलती बंद करण्यासोबत Pakistan ची बोलती बंद केलीच आहे, पण दहशतवादाच्या मुळावरती एक हल्ला घातलेला आहे, पहिला घाव घातलेला आहे, जेणेकरून जैश, हिजबुल, लष्कर सारख्या संघटना त्यांचं कंबरडं मोडायला आता सुरुवात होईल अशी आपण या क्षणी आशा करूया. आपल्याला मेजर जनरल बाम, गोखले सर आणि डॉक्टर खरे या तिघांनीही वेळ दिला, तिघांचेही आभार. चर्चेचा आजचा धुरळा इथे थांबलाय. पाहत रहा Pudhari News.